प्रोबेशनर DYSP सागर देशमुखांची नकाणे तलाव परिसरात कारवाई, कॉलेज विद्यार्थ्यांना दारू साहित्यासह ताब्यात. याबाबत अधिक वृत्त असे की नकाणे तलावात वृद्धाश्रम जवळ असलेल्या जंगलामध्ये दर रविवारी या ठिकाणी कॉलेजचे विद्यार्थी हे मोठ्या संख्येने येऊन पार्ट्या करतात, दारू पितात असं माहिती पोलीस प्रशासनास मिळाली होती. त्यानुसार या ठिकाणी या पार्टी करणाऱ्या मुलांमध्ये अल्पवयीन मुलांचा देखील समावेश असल्याचे समजतात. या ठिकाणी धुळे प्रोबेशनर DYSP सागर देशमुख यांनी ताबडतोब या ठिकाणी नकाणे तलाव येथे जाऊन पार्टी करणाऱ्या कॉलेजच्या विद्यार्थी मुलांना ताब्यात घेतले. त्याचबरोबर या ठिकाणी त्यांच्यासह पार्टी करण्यासाठी आणलेल्या दारू बिअरच्या बाटल्या देखील ताब्यात घेण्यात आले असून ते त्यांना ताब्यात घेतले असल्याचे समजते.
नमस्कार, मी प्रोबेशनरी DYSP सागर देशमुख, धुळे तालुका पोलीस स्टेशन इन्चार्ज. माननीय पोलीस अधीक्षक साहेब श्री श्रीकांत धिवरे यांच्या आदेशानुसार आम्ही नकाणे तलावाच्या बाजूला असलेला जो एक छोटंसं जंगल आहे त्या ठिकाणी गेलो असता आम्हाला काही मुलं दारूच्या नशेत आढळून आली. ती मुलं रविवारची पार्टी करण्यासाठी त्या ठिकाणी गेलेली होती. त्या ठिकाणी आम्हाला दारूच्या बाटल्या, हुक्क्याचे पॉट आणि सिगरेटचे पाकिट सापडून आलेले आहेत. त्यातले काही मुलं बेधुंद अवस्थेत, मद्यधुंद अवस्थेत आम्हाला आढळून आलेले आहेत. आम्ही त्या सर्वांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्ह आणि दारूबंदीच्या कायद्यानुसारची इतर आम्ही कारवाई करणार आहोत. तर या अनुषंगाने धुळे शहर आणि आजूबाजूच्या तरुणांना आमची एक विनंती आहे किंवा सूचना आहे की अशा ठिकाणी जाऊन उघड्यावरती तुम्ही पार्टी करू नका, दारूचं व्यसन करू नका. तुमच्यावरती अशा प्रकारे जर तुम्ही आढळून आला तर योग्य ती कारवाई केली जाईल. तुमचं जीवन महत्वाचं आहे, ते धोक्यात घालू नका. धन्यवाद.